पीठ के बल लेटकर किए जाने वाले
ज्येष्ठ अभिनेत्री आणि खासदार हेमा मालिनी यांनी योग दिवस साजरा केला. उत्तर प्रदेशच्या मथुरामध्ये हेमा मालिनी यांनी योग दिनानिमित्तानं योगासनं सादर केली.
बस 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 बस।
हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेता जॅकी श्रॉफ यांनीही आंतरराष्ट्रीय योग दिन सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह इथं आयोजित केलेल्या योग दिन सोहळ्यामध्ये जॅकी श्रॉफ सहभागी झाले. नागपूरमधल्या यशवंत स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी योग साधनेमध्ये सहभागी झाले. लष्कर प्रमुख लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. करियप्पा परेड ग्राउंडवर योगसत्रात ते सहभागी झाले. 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तानं देशाच्या उत्तर सीमेवर बर्फाच्छादित डोंगर रांगांमध्ये योगासनं सादर केली. भारतीय जवानांनी ही योगासनं सादर केली. पूर्व लडाखमध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी आर्मी जवानांकडून विविध योगासनं सादर करण्यात आली. विमानवाहू जहाज INS विक्रमादित्यवर योग दिन साजरा करण्यात आला. योग दिनानिमित्तानं जहाजावर योगासनं सादर करण्यात आली. ड्रोनच्या माध्यमातून ही योगासनं टिपण्यात आली आहेत. अकोल्यातही मोठ्या उत्साहात योग दिन साजरा करण्यात आला. वसंत देसाई स्टेडियम इथल्या जलतरण तलावामध्ये पाण्यात योगा करून योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी 5 वर्षाच्या चिमुकलीसह 80 वर्षाच्या आजोबांनीही सहभाग घेतला होता. शवासन, पद्मासन, ताडासन, शीर्षासनासह अनेक योग पाण्यामध्ये केले. लक्ष्मण हाके यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. आज हाके यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी राज्य सरकारचं शिष्टमंडळ येणार आहे आणि या शिष्टमंडळामध्ये मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, अतुल सावे हाके यांच्या भेटीसाठी येतात. आमदार गोपीचंद पडळकर देखील शिष्टमंडळामध्ये असणार आहेत. हाकेंच्या उपोषणाला ठिकठिकाणहून पाठिंबा मिळतोय. सांगोल्यामध्ये आज बंदची हाक देण्यात आली आहे. हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सांगोला गाव बंद ठेवण्यात येणार आहे. मंत्री छगन भुजबळ जालन्यातल्या वडीगोद्री इथं जाणार आहेत आणि तिथे ते ओबीसी आरक्षणासाठी आमरण उपोषण करणाऱ्या लक्ष्मण हाकेंची भेट घेणार आहेत. त्यापूर्वी आज भुजबळ पुण्यामध्ये जातील आणि तिथे ओबीसी आंदोलकांची ते भेट घेणार आहेत. राज्यातल्या सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत आणि या निवडणुका 30 सप्टेंबरपर्यंत घेण्याचे आदेश सहकारी विभागानं काढले आहेत. राज्यातल्या सुमारे 33,000 सहकारी संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. त्यामुळे या निवडणुका कधी पार पडतील याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
सोलापूरमध्ये शिवसेनेच्या कार्यालयामध्ये धुडगूस घालणाऱ्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सोलापूर शहर काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या सरचिटणीसानं शिंदेगट जिल्हाप्रमुखाच्या कार्यालयात कार घुसवत धुडगूस घातला होता. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. जळगावच्या जामनेरमध्ये संतप्त जमावानं पोलिसांवर दगडफेक केली. चिंचखेडे बुद्रुक गावामध्ये एका नराधमानं चिमुकलीचा निर्घृण खून केला होता. या प्रकरणात आरोपीला जमावाच्या ताब्यात देण्याची मागणी केली. या मागणीसाठी संतप्त जमावानं जाळपोळ करत रास्ता रोको केला आणि या दगडफेकीत काही पोलीस कर्मचारी जखमी झाले. नाशिक शहरातल्या सिटी बस सेवा पुन्हा विस्कळीत झाली. वेतन रखडले, त्यामुळे वाहक कर्मचारी संपावर गेलेत. PF, ESIC आणि पगारी सुट्ट्यांचे पैसे दिलेले नाहीत, त्यामुळे वाहक आक्रमक झालेत. अचानक वाहक कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. पुढच्या 24 तासामध्ये मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं ही शक्यता वर्तवली आहे. सकाळपासून मुंबईमध्ये पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. इंद्रायणी भाताचा आगार असणाऱ्या आंदर मावळामध्ये पावसानं आता दमदार सुरुवात केली आहे. त्यामुळे बळीराजा सुखावलाय. भात पेरणीसाठी हा पाऊस उपयुक्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झाली आहे. मावळमध्ये ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. पावसानंतर या ठिकाणी धुक्याची चादर पसरली. कडाक्याचं ऊन पडल्यानंतर अचानक पावसाच्या सरी कोसळल्यामुळे आल्हाददायक वातावरण तयार होत आहे. अधूनमधून पाऊस होत असल्यानं काहीसा दिलासाही शेतकऱ्यांना मिळतोय. रत्नागिरीच्या चिपळूणमधील परशुराम घाटात धबधब्याच्या निसर्ग सौंदर्यानं पर्यटकांना भुरळ पडली आहे आणि या ठिकाणचा सवतसडा धबधबा प्रवाहित झाला. या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी इथं गर्दी केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये वळगणीचे मासे पकडण्याची लगबग सुरू आहे. पावसाळा सुरू होताच मासे अंडी देण्यासाठी नदी, ओहळ या ठिकाणी बाहेर पडतात. दरम्यान मळे, शिवडा, दंडाली, चिमण्या असे मासे पाण्याच्या प्रवाहामध्ये उड्या मारताना दिसतात आणि त्यामुळे हे मासे पकडण्यासाठी नागरिकांची धडपड सुरू आहे.